नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. मालिकेतील प्रत्येक कलाकाराने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावरती आपले स्थान पक्के केले आहे. मात्र या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. या मालिकेतून आता मुख्य अभिनेत्री कलाची एक्झिट होणार आहे. ही बातमी चाहत्यांना धक्का देणारी आहे. मुख्य पात्र कला म्हणजेच अभिनेत्री ईशा केसरकर ही मालिका सोडत आहे. अभिनेत्री ईशा केसकर हिने कलाची भूमिका साकारलेली होती. मात्र आता मालिकेत कथानकाचं पर्व बदललं असल्याने मालिकेत आता एक नवीन ट्विस्ट पाहायला भेटणार आहे. अभिनेत्री नक्षत्रा मेढेकर आता या मालिकेमध्ये एंट्री घेत आहे. या एंट्रीमुळे मात्र ईशा केसकर या मालिकेचा भाग नसणार आहे. मालिकेतील हा बदल ईशा केसकर हिच्या एक्झिटमुळे केल्या असल्याचं देखील बोललं जात आहे. ईशा केसकर कोणत्या कारणामुळे ही मालिका सोडत आहे हे अद्याप अस्पष्ट आहे. मात्र ईशाने ही मालिका सोडल्यामुळे प्रेक्षकांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. आता ईशा केसकर हिने कायमची ही मालिका सोडली की काही कालावधीनंतर ती मालिकेत परतणार हे येत्या कालावधीमध्ये प्रेक्षकांना समजणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.